स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण नाशिक आणि इतर वन विभागातील वनरक्षक या पदाची धाव चाचणी कधीपर्यंत होऊ शकते त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. यामध्ये जर प्रामुख्याने विचार केला तर बघा, इथे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल या विभागांचे सर्वप्रथम कागदपत्र तपासणी आणि फक्त शारीरिक मोजमाप झाले आणि जी रनिंग टेस्ट आहे धाव चाचणी ती बाकी आहे. यामध्ये जर विचार केला तर सर्वप्रथम नागपूर झालं, चंद्रपूर झालं, त्यानंतर पुढे आपल्याला या तीन विभागांची तिन्ही प्रोसेस एकासोबत झालेली आहे. पुढे जर विचार केला औरंगाबाद, धुळे, नाशिक, त्यानंतर पुढे जर विचार केला तर इथं पुणे झालं, पुणेचं सर्व एकासोबत होणार आहे. पुढे जर विचार केला तर ठाणे झालं आणि कोल्हापूर. ठीक आहे, तर या विभागांची सुद्धा इथं सर्वप्रथम कागदपत्र तपासणी आणि इथे त्यासोबत आपल्याला जी शारीरिक मोजमाप आहे ती तपासणी झालेली आहे आणि यांची धाव चाचणी बाकी आहे. तर आता महत्वाचं यामध्ये आपल्यासाठी काय असणार आहे मित्रांनो, बघा यामध्ये आपल्यासाठी महत्वाचं काय असणार आहे नाशिक. ठीक आहे, आता नाशिक विभागाचा जर विचार केला तर आज 23 तारीख आहे आणि 23 तारीख शेवटची तारीख आहे कागदपत्र तपासणी व शारीरिक मोजमापची. ठीक आहे, आज महिलांसाठी इथं कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमापची तारीख आहे, तर यांची ही शेवटची तारीख आहे आणि त्यानंतर आता धाव चाचणीला सुरुवात होणार आहे. तर धाव चाचणी यांची कधीपर्यंत होऊ शकते याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. ठीक आहे, तर त्यासाठी बघा एक जर म्हटलं तर आजचा न्यूजपेपरचा कात्रा मी तुम्हाला इथं ओपन करून दाखवत आहे. इथे हे नाशिक विभागाचं इथं दिलेलं आहे, तुम्ही इथं वाचू शकता, स्पष्टपणे सविस्तर माहिती इथं दिलेलीच आहे. ठीक आहे, इथे इतर माहिती तुम्ही इथं स्क्रीनशॉट घेऊन वाचू शकता. तर यामध्ये महत्वाचं लास्टला आपल्याला काय दिलेलं आहे इथे तुम्ही बघू शकता. इथे हे पेपरचं कात्रण आहे, यामध्ये काय माहिती दिलेलं आहे शेवटला तुम्ही इथं बघू शकता. इथे आता 23 तारीख शेवटची तारीख आहे आपल्याला कागदपत्र तपासणी आणि त्यासोबत शारीरिक मोजमाप, यामध्ये वजन, उंची आणि छाती मोजण्याची. आणि त्यानंतर इथे आपल्याला काय म्हटलेलं आहे, यानंतर इथं 24 तारखेनंतर धाव चाचणी, इथं आपल्याला धाव चाचणीला सुरुवात होणार आहे, म्हणजे जे पण रनिंग आहे त्या टेस्टला सुरुवात होणार आहे नाशिक विभागाचं मी तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही प्रोसेस असणार आहे. आता 24 नंतर म्हटलेलं आहे, परंतु अजून कोणत्या प्रकारचं वेळापत्रक आलेलं नाहीये. जर म्हटलं तर आपण देखील ऑफिसला कॉल केला होता तर त्यांच्या सांगितल्यानुसार त्यांनी काय सांगितलं, ज्या पण विभागाची जी पहिली चाचणी आहे यामध्ये कागदपत्र तपासणी आणि त्यासोबत या चाचणीसोबत शारीरिक मोजमाप चाचणी होत असते. तर यामध्ये जर विचार केला तर एक महिन्याचा कालावधी असेल तर पहिले 10 ते 12 दिवसामध्ये जे आपण विद्यार्थ्यांचं कागदपत्र तपासणी आणि त्यासोबत शारीरिक मोजमाप तपासणी होईल, त्यानंतर लगेच लिस्ट जारी केली जाईल आणि त्यांची लगेच धाव चाचणी घ्यायला सुरुवात केली जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारचं आपल्याला update सर्वप्रथम भेटलं होतं, जे की मी तुम्हाला मागील व्हिडिओच्या माध्यमाने सांगितलं. तर यामध्ये स्पेशल नाशिक विभागाचं जर म्हटलं तर आता ही सर्व प्रक्रिया आज पूर्ण होत आहे, तर 24 तारखेला लगेच सुरू होणार नाहीये धाव चाचणी, परंतु माझ्या अंदाजानुसार, ठीक आहे, इथे आपल्याला सांगितलं 24 नंतर, परंतु माझ्या अंदाजानुसार तुम्हाला सांगत आहे येत्या 3 ते 4 दिवसामध्ये तुमची धाव चाचणी सुरू होणार आहे नाशिक विभागाचं मी सांगत आहे. ठीक आहे, नाशिक विभागाची 3 ते 4 दिवसामध्ये धाव चाचणीला सुरुवात होत आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्ही व्यवस्थित रनिंग तुमची इथं चालू ठेवू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हे एक महत्त्वाचा update असणार आहे. आणि बाकी जर म्हटलं तर बाकी विभागांचं देखील मी तुम्हाला सांगतो.
इथं चंद्रपूर विभागाचं जर म्हटलं तर बघा, आता चंद्रपूर विभागाचं जर म्हटलं तर यामध्ये सुद्धा सर्वप्रथम आपलं कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप झाले आणि धाव चाचणी इथं बाकी आहे यांची पण, तर ही केव्हापर्यंत होऊ शकते? आता जसं जसं तुमचं कागदपत्र तपासणीचं काम उरकल तशा प्रकारचे लगेच पुढील लिस्ट जारी करून त्या विद्यार्थ्यांची धाव चाचणी घेण्यात येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे तुमची धाव चाचणीची तयारी तुम्ही व्यवस्थित चालू ठेवा. आणि बाकी जर विभागांचं म्हटलं तर तिन्ही या प्रक्रिया एका सोबत इथं चालू आहेत मित्रांनो. ठीक आहे, आणि हे सर्व झाल्यानंतर सर्वप्रथम कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप आणि धाव चाचणी या तिन्ही प्रक्रिया झाल्यानंतर पुढील स्टेप असणार आहे फक्त फायनल कट ऑफची. फायनल कट ऑफ लावलं जाईल, पुन्हा तुमचे डॉक्युमेंट एकदा चेक केले जातील आणि त्यामध्ये तुमचे मेडिकल वगैरे थोडक्यात चेक केलं जाईल आणि त्यानंतर डायरेक्टली तुम्हाला पोस्टिंग दिली जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही पुढील प्रोसेस असणार आहे मित्रांनो. आता नाशिक विभागाविषयी मी तुम्हाला माहिती दिली, कारण नाशिक विभागाचा आज 23 तारीख आहे, ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. शारीरिक मोजमाप आणि जे पण कागदपत्र तपासणीची प्रक्रिया होती ही आज पूर्ण होत आहे. त्यानुसार जर विचार केला तर 3 ते 4 दिवसामध्ये तुमचं इथं धाव चाचणीला सुरुवात होत आहे मित्रांनो. त्यानुसार तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित चालू ठेवू शकता. ठीक आहे, तर या व्यतिरिक्त तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाकी हे जे विभाग आहे नागपूर, चंद्रपूर, त्यानंतर पुढे औरंगाबाद, धुळे, त्यानंतर हे नाशिक झालं, त्यानंतर पुढे जर विचार केला तर ठाणे आणि कोल्हापूर. ठीक आहे, हे बाकीचे जे पण विभाग बाकी आहेत त्यांच्याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला या चॅनलवरती बघण्यासाठी भेटून जाईल. जी पण पुढील प्रक्रिया असेल ती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी भेटून जाईल. जर त्यासाठी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. ठीक आहे, तर आताच्या update नुसार 3 ते 4 दिवसामध्ये तुमची धाव चाचणी नक्की सुरू होणार आहे नाशिक विभागाची. ठीक आहे, तर चला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.